तुमचा विजय निर्धार मेळावा होता, प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्याचबरोबर उद्या प्रचाराची सांगता होत आहे, काही परिस्थिती?
माझ्या मतदारसंघामधली सगळ्यात मोठी सभा ही आज वारुंजी जिल्हा परिषद गटाने घेतली आणि साधारण 5-1 हजार लोकांचा जनसमुदाय आणि मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी देखील या सभेच्या निमित्तानं होती. उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेच्या निमित्तानं मला बघायला मिळाला. एक मोठं बदलाचं वारं या मतदारसंघामध्ये आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये आमच्या आदरणीय दीपालीताई या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आहेत, त्या मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि दोन्ही आमचे पंचायत समितीचे उमेदवार नरेंद्र दादा पाटील आणि आदरणीय संतोषरावजी माने हे देखील मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि खूप विक्रमी मताधिक्य देण्याबरोबर हा मतदारसंघ निवडून आल्यानंतर कराड दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीची घोडदौड ही सगळ्या 7च्या 7 मतदारसंघामध्ये चालू राहील आणि त्यामुळं सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येण्याजोगी परिस्थिती आज या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे.
जिल्हाध्यक्ष आहात.
भारतीय जनता पार्टीचाच सदस्य हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल असं वातावरण आज सबंध जिल्ह्यामध्ये.